बारामतीत पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक लाख सोळा हजार मताधिक्यांनी निवडून येऊन आपणच बारामतीचा दादा असल्याचे सिद्ध केले. मात्र लोकसभेला झालेल्या पराभवामुळे कार्यकर्त्यांनी विधानसभेला जोमाने काम केले. तसेच तळागाळात महायुतीच्या योजना पोहोचवण्याचेही काम केले आणि याच योजनेचा फायदा महायुतीसह अजित पवारांना झाला. मात्र बारामती पुन्हा एकदा सहानभूती हरली आणि विकास जिंकला अशी भावना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. यावेळी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांशी बातचीत केली आहे.
बारामतीचा एकच दादा.
देखो तुम आंखों से, देखो तुम आंखों से, एकच वादा.
बारामतीत पुन्हा एकदा अजित पवारांनी दाखवून दिलं की आपणच बारामतीचा दादा आहोत आणि अजित पवार पुन्हा एकदा एक लाख पाच हजार मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून आले. यानंतर इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष पाहायला मिळाला. इथल्या कार्यकर्त्यांना नेमकं काय वाटतं या संदर्भात आपण तिथल्या कार्यकर्त्यांशी जाणून घेऊ. तुम्ही शहराध्यक्ष म्हणून काम करताय, वाटलं होतं अजित पवार एक लाख पाच हजार मताधिक्याने निवडून येतील?
नक्की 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 एक लाखापेक्षा अधिकच्या मताधिक्याने अजितदादा विजयी होतील असा विश्वास आम्हा सर्वांना होता. परंतु आज आदरणीय अजितदादा लाखापेक्षा जास्त मताधिक्याने विजयी झाले, त्याबद्दल सर्वप्रथम मी सुज्ञ बारामतीकरांचे मनापासून आभार मानीन आणि विजयाच्या आदरणीय अजितदादांना मनापासूनच्या शुभेच्छा देईन. कारण की बारामतीकरांनी आज विकासाच्या भूमिकेला पाठिंबा देत आदरणीय अजितदादांना भरघोस मतांनी त्या ठिकाणी निवडून आणलेलं आहे आणि राज्यामध्ये देखील महायुतीचं सरकार आलेलं आहे. त्यामुळे बारामतीमध्ये एक उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. बारामतीकरांसाठी ही दुसरी दिवाळी म्हणलं तरी वावगं ठरणार नाही.
लोकसभेला जो पराभव झाला त्यानंतर कार्यकर्ते अंग झटकून कामाला लागल्याचं चित्र त्या ठिकाणी आपण पाहिलं. याचाच परिणाम म्हणून अजित पवार एवढ्या मोठ्या मताधिक्याने निवडून आले.
नक्कीच, कारण की काय पराभव झाल्याच्या नंतर प्रत्येक कार्यकर्ता त्या ठिकाणी आपापल्या भागामध्ये कामाला लागला. अजितदादांची विकासाची भूमिका, अजितदादांनी राबवलेल्या योजना सर्वसामान्य नागरिकांच्यापर्यंत पोहोचवण्यात यशस्वी झाला, त्यामुळेच आजचा हा विजय तो शक्य झाला.
महायुतीच्या माध्यमातून अनेक योजना राबवण्यात आल्या, कुठेतरी या योजनाच्या माध्यमातून महायुतीला यश मिळालं का आणि अजित पवारला देखील मोठ्या प्रमाणावर यश मिळालं, या योजनांचं श्रेय या सगळ्या गोष्टीला जातं का?
निश्चितच अ, महाराष्ट्रातले जे काही लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांना सात हॉर्सपर वीज बिल माफी असेल, ह्या सगळ्या योजना कोण राबवत आहे हा महत्त्वाचा विषय होता आणि तो विश्वास देणारा माणूस माननीय अजितदादा असल्यामुळं जनता त्यांच्या पाठीमागं भरघोस मताने उभे राहिले असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
गेल्या अनेक दिवसांपासून ही निवडणूक भावनिक आणि विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक ही लढवली जाणार होती, मात्र बारामतीकरांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं की ही निवडणूक फक्त विकासाच्या जोरावरच होऊ शकते. या संदर्भात काय वाटतं?
निश्चितच सर्वांना वाटत होतं किंवा समोरच्या उमेदवाराला वा वाटत होतं की भावनिक लोक होतील आणि पुन्हा एकदा साहेबांच्या पाठीमागं उभं राहतील, पण बारामतीतली जनता सुज्ञ आहे, त्यांनी विकासाच्या पाठीमागं राहण्याचा निर्णय अगोदरच घेतला होता. आणि दुसरी गोष्ट असतं अशी की लोकसभेला जे काही आपल्याला क कमी मताधिक्य मिळालं होतं ते कार्यकर्ते अंग झाडून कामाला लागले, तळागाळापर्यंत पोचले, ह्या योजना सरकारच्या पोचवल्या आणि त्याच्यामुळेही दादांचा विजय झालेला आहे.
काय वाटतं तुम्हाला एक कार्यकर्ता म्हणून, अजित पवार सातत्यानं सांगत होते की हे ज्या काही लाडकी बहीण योजना असेल किंवा दुसरी इतर काही योजना असतील, हे योजना चालू राहतील, मात्र विरोधकांकडून सातत्यानं बारामतीचा शाश्वत विकास करावा लागेल असं सांगितलं जात होतं, तरीही बारामतीकरांनी पुन्हा एकदा अजित पवारांना संधी दिली.
नाही, दादांचा वाद आहे तो पक्का वाद आहे, त्याच्यामुळं दादांनी जे सांगितलं ते होणार होतं तेच झालं.
तुम्हाला काय वाटतं एक कार्यकर्ता म्हणून बारामतीकरांनी एवढ्या मत मोठ्या मताधिक्यांना अजित पवारांना निवडून दिले?
अ, शिव शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन जाणारे आमचे दादा यांना बा सुज्ञ बारामतीकरांनी एक लाख पाच हजार मतांनी निवडून दिलं असा आम्हाला पहिल्यापासून विश्वास होता. आणि मी याच्याबद्दल एवढंच सांगू शकतो की विकास जिंकला आणि सहानभूती हरली. आणि अ, आदरणीय दादांनी जे काम केलंय याची लोकांनी जाणीव ठेवली आणि दादांच्या पाठीशी उभे राहिले.
नक्कीच इतर काही जे आहेत आपण त्यांचे समाज होतो. तुम्हाला काय वाटतं दादा एवढ्या मोठ्या मताधिक्याने निवडून आले?
दादांनी आजपर्यंत बारामतीचा खूप मोठा विकास केलेला आहे आणि इथून पुढं करत राहतील आणि चांगल्या प्रकारे विजय दादांचा झालेला आहे.
काय भावना एवढ्या मोठ्या मताधिक्याने दादा निवडून आले?
दादांचं काम चांगलं आहे आणि प्रत्येक आपला कार्यकर्ता हा तळागाळापर्यंत पोहोचला आणि प्रामाणिक काम केलं आणि सर्व जे मतदार होते त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांच्या मनातील जे काही संभ्रम होता तो दूर केला. त्यामुळे निश्चितच हे मतामध्ये परिवर्तन झालं आणि दादाचा विजय दिसून आला.
वाटत होतं का अजित पवार एवढ्या मोठ्या मताधिक्याने निवडून येते?
आता अख्ख्या द- दुनियाला वाटत होतं की दादा लाखाच्या मत लाखाच्या फरकाने येतील.
नाही, पण बारामतीमध्ये असं सांगितलं जात होतं की पवार विरुद्ध पवार लढाई, शरद पवार विरुद्ध अजित पवार आहे, अजित पवारांचा टिकाव लागणार नाही असं विरोधक सांगत होते.
ती भूलभुलया होते, कारण विरोधक भूलभुलयाच काम करतात, दुसरं काही काम करत नाहीत. आता त्यांना कळून चुकलं, इथून पुढे ती काय उभा राहणार नाही दादाच्या विरोधात.
नक्कीच हे होते बारामतीकर, हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते. विरोधक हे सातत्यानं भूलभुलैया करत होते, मात्र इथून पुढच्या कालावधीमध्ये अजित पवारांच्या विरोधात उभं राहायचं म्हटलं तरी हे विरोधक उभे होणार राहणार नाहीत असा विश्वास या कार्यकर्त्यांकडून व्यक्त केला. मात्र बारामतीची निवडणूक ही पुन्हा एकदा भावनिक आणि विकासाच्या मुद्द्यावरती जी झाली, पुन्हा एकदा बारामतीकरांनी विकासालाच प्राधान्य दिलं आणि अजित पवार हे एक लाख पाच हजार मताधिक्याने निवडून आले. यानंतर मात्र कार्यकर्त्यांमध्ये कुठेतरी जल्लोष पाहायला मिळाला आणि कार्यकर्त्यांकडून एकंदरीत आनंद व्यक्त केला जातोय. तुर्तास इथे थांबू, धन्यवाद.